काय म्हणताय शहापूरकर? सापगाव - शहापूर रस्ता सध्या खूप फॉर्मला आहे बरं का. याचं एकमेव कारण म्हणजे व्हिडिओ बनवणारे आपण सर्वच. पण यापेक्षाही महत्त्वाचं कोणी असेल तर ते म्हणजे ठेकेदार, लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि मानलेले समाजसेवक. गेली 8 वर्ष यांनी या रस्त्याकडे असं लक्ष दिलंय की संपूर्ण महाराष्ट्रात शहापूर सापगाव रस्त्याचं नाव पोहोचलं आहे. सापगाव नदीवरील पुलाचं काम ठेकेदारांनी असं केलं आहे की सावित्री पूल दुर्घटना, इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटना आमच्या पुलावर केव्हाच होणार नाही. पुलावरील रेलिंग बांधकाम इतकं मजबूत आहे की कितीही भीषण अपघात झाला तरी गाडी पुलावरून खाली पडणार नाही. म्हणून या रस्त्यावरील ठेकेदार कौतुक करण्याच्या पात्रतेचे आहेत. ठेकेदार मंडळी, लोकप्रतिनिधी पत्रकारांच्या बातमीचा नेहमीच आढावा घेत असतात. बातमी लागल्यावर खड्डे लगेच भरले जातात, पण निसर्ग त्यांना साथ देत नाही हो. खड्डा भरल्यानंतर लगेच पाऊस पडतो आणि खड्डे जैसे ते वैसे होतात. या पावसामुळे ठेकेदार बदनाम झाला आहे, बाकी काही नाही. विचार करा, पत्रकारांच्या बातमीचा लगेच आढावा घेतला जातो तर मग सर्वसामान्य माणसांना किती महत्त्व दिलं जात असेल आमच्या तालुक्यात. आणि आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे शहापूर सापगाव रस्ता लवकरच जनावरांसाठी घोषित होणार आहे. काय म्हणताय शहापूरकर? सापगाव - शहापूर रस्ता सध्या खूप फॉर्मला आहे बरं का. याचं एकमेव कारण म्हणजे व्हिडिओ बनवणारे आपण सर्वच. पण यापेक्षाही महत्त्वाचं कोणी असेल तर ते म्हणजे ठेकेदार, लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि मानलेले समाजसेवक. गेली 8 वर्ष यांनी या रस्त्याकडे असं लक्ष दिलंय की संपूर्ण महाराष्ट्रात शहापूर सापगाव रस्त्याचं नाव पोहोचलं आहे. सापगाव नदीवरील पुलाचं काम ठेकेदारांनी असं केलं आहे की सावित्री पूल दुर्घटना, इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटना.